नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 19 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील 19 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 29 जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत मिळणार, कारण की या भागामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे, याच्या संदर्भात सुद्धा एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून 40 तालुक्यामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ, याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या GRच्या माध्यमातून 1021 महसूल मंडळामध्ये GR घोषित केला आणि तिसऱ्या GR नुसार 220 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला आणि आता राज्यातील 19 जिल्ह्यातील 224 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून 16 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा असा GR निर्गमित करून राज्यातील 19 जिल्ह्यातील 224 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दुष्काळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा पुणे आणि पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरळी देवाची, डोंजे, खानापूर, कोंढवे, घावगे, आष्टापूर, लोणीकर व लोणी काळभोर या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. भोर तालुक्यातील हर्णस, जुन्नर तालुक्यातील वडज मठ व ओझर या तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. खेड तालुक्यातील वेताळा, करंज हिवरे, आंबेगाव तालुक्यातील नीरज गुडजर, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील करंजे तर्फ सातारा, याचबरोबर कोडोली या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. कोरेगाव तालुक्यातील साप, याचबरोबर कराड तालुक्यातील येळगाव, याचबरोबर पाटण तालुक्यातील येराग, आरवर्डे, मारुल हवेली या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. फलटण तालुक्यातील कोळकी, खटाव तालुक्यातील कलेढोण भोसरे, माण तालुक्यातील वरकुटे, मलवडी व आंधळी या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील वायफळे, जत तालुक्यातील तिकोडी, सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील मजरेवाडी, भाळे, कोडी, सुरेगाव, दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद, अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर, मोहोळ तालुक्यातील अनगर, पंढरपूर तालुक्यातील खर्डी पोपरळे, याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील उजगाव, गोकुळ, शिरगाव, शिंगणापूर, याचबरोबर हातकणंगले तालुक्यातील कुंभोज व शिरोळी या महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी, मानगाव, भारडी या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे.
चांदगाव तालुक्यातील शिंगवे ढोंगवे, नाशिक तालुक्यातील महिरावणे भुंगर, भांगलान तालुक्यातील मुंजवाड किकवाड टेंभेवरचे, निफाड तालुक्यातील पालखेडे विंचूर, देवळा तालुक्यातील खर्डे या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील देवपूर, वलवाडी, मोहवाडी, मेंदळे, देऊर, कापडणे, व्याळहोन, याचबरोबर गाडउतार, मोघान या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. साक्री तालुक्यातील शेवळीघा, छाईल, जैताने, बळसाने, रोडे, कुडासी टेंबे, वारसा याचबरोबर सामोडे, छडवेलक व बलाने या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. शिरपूर तालुक्यातील गिदाडे, करवंदे, कोळीप, दहिवड या महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील कानदा, सिरसोली, जामनेर तालुक्यातील गारखेडा, पाळवी, भुसावळ तालुक्यातील खडकाळा, मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी, बोदवड तालुक्यातील सेलवड, एरंडोल तालुक्यातील मालगाव बुद्रुक, धारणगाव तालुक्यातील झुरखेडा, पारोळा तालुक्यातील सार्वेबोळ, याचबरोबर अमळनेर तालुक्यातील टाकरखेडा, हेडावळी, याचबरोबर चोपडा तालुक्यातील आडगाव, यावल तालुक्यातील अंजाळ, सावरखेडसीम, याचबरोबर रावेर तालुक्यातील पाल, केरा रेबू, याचबरोबर पाचोरा तालुक्यातील लोहदातार, याचबरोबर सिंदाड, भडगाव तालुक्यातील गिरज, गोंडगाव, चाळीसगाव तालुक्यातील वाघाळी, याचबरोबर पारणा, याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील साकत, पाटोदा, शेवगाव तालुक्यातील मुंगी दहीगाव, श्रीगोंदा तालुक्यातील मानगाव, आढळगाव, लोणी व्यंकनाथ, पारनेर तालुक्यातील कानूर पठाण, पळवे खुर्द, जवळा, आळकुटी, नेवासा तालुक्यातील भानसहिवरे, प्रवरा संगम, देडगाव, राहता तालुक्यातील आस्तगाव, श्रीराम तालुक्यातील कोरेगाव, कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण, अकोले तालुक्यातील खिरविरे, लिंगदेव, वाकी व रुघोडी, पाथर्डी तालुक्यातील अकोला, खरवंडी, तिसगाव, राहुरी तालुक्यातील बारागाव, नांदूर, नगर तालुक्यातील निप्ती, याचबरोबर कर्जत तालुक्यातील कोरेगाव, खेड, कुलधरण, संगमनेर तालुक्यातील नांदूर, खंदरमाळा, संगमनेर खुर्द, निमोन व गुलेवाडी ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा, पालोद, सिल्लोड तालुक्यातील कुरणगाव, शिवना, अंबई, याचबरोबर खुलताबाद तालुक्यातील खुलताबाद, आफेगाव, निजलगाव, वैजापूर तालुक्यातील घायगाव, जानेफळ, कन्नड तालुक्यातील हातनूर, नागद, जामगाव, गंगापूर तालुक्यातील गाजगाव, आसेगाव, डोणगर, याचबरोबर जालना जिल्ह्यातील, याचबरोबर याच्या अगोदर जालना, संपूर्ण जालना जिल्हा दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये ॲड करण्यात आलेला आहे, परंतु उर्वरित सुद्धा महसूल मंडळ याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील पोळेगाव, परतूर तालुक्यातील कोकाटे, हदगाव, घनसांगवी तालुक्यातील पानेवाडी ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण, पूर्णा तालुक्यातील कावलगाव, पालम तालुक्यातील पेठशिवणी रावराजूर, गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी, सोनपेठ तालुक्यातील शेळगाव वडगाव, याचबरोबर पाथरी तालुक्यातील कासापुरी, मानवत तालुक्यातील रामपुरी, ताडबोरगाव, जिंतूर तालुक्यातील वाघी, धानोरा, दुधगाव, सेलू तालुक्यातील मोरेगाव ही महसूल मंडळे राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ सदृश्य परिस्थिती म्हणून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर 13वा महत्वाचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील याच्या अगोदर 17 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे, परंतु आता उर्वरित काही महसूल मंडळ पुन्हा ऍड करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील खानापूर, चित्ता, भाडेगाव, कळमनुरी तालुक्यातील साळवा, याचबरोबर औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर व शिरड शहापूर, सेनगाव तालुक्यातील पुसेगाव, बाभुळगाव ही महसूल मंडळे हिंगोली जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून ऍड करण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील याच्या अगोदर 21 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे आणि पुन्हा काही महसूल मंडळे ऍड करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील नांदेड ग्रामीण, याचबरोबर नायगाव तालुक्यातील घुंगराळा, कंधार तालुक्यातील दिग्रस खुर्द, याचबरोबर पुढचा जिल्हा लातूर, लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील कन्हेरी, औसा तालुक्यातील उजनी, उदगीर तालुक्यातील तोंडार, नागलगाव व मोगा, निलंगा तालुक्यातील हलगरा व भूतमुंगळी ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील कुर्ला, घाटसावळी, पारगाव, चराटा व येळंबघाट, पाटोदा तालुक्यातील कुसळंब, याचबरोबर आष्टी तालुक्यातील दादेगाव, डोईधान व आष्टानहा, गेवराई तालुक्यातील पाडळसिंगी, कोळेगाव, माटेगाव, माजलगाव तालुक्यातील मंजरथ, परळी वैजनाथ तालुक्यातील मोहा, याचबरोबर केज तालुक्यातील चिंचोली माळी, मस्साजोग, शिरूर कासार तालुक्यातील गोमाळवाडा, येळंब, खालापूर ही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील पाच पिंपळा, शेळगाव, कळंब तालुक्यातील मस्साख, नायगाव, भूम तालुक्यातील आष्टा पाथर्डी, उमरगा तालुक्यातील मेडगा, बलसूर, तुळजापूर तालुक्यातील तालमवाडी व आरळी बुद्रुक, याचबरोबर 18वा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यातील सवनेर तालुक्यातील चिंचोली, मोंढा तालुक्यातील तारसा, रामटेक तालुक्यातील पवनी हिवरा बाजार, कळमेश्वर तालुक्यातील गोंडखैरी, याचबरोबर शेवटचा आणि महत्वाचा जिल्हा वर्धा, वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील दाऊदपूर, करंजा तालुक्यातील दाभा, समुद्रपूर तालुक्यातील पाईकमारी. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, राज्यातील या सर्व 19 जिल्ह्यातील राज्य सरकारच्या माध्यमातून काल म्हणजेच 16 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्वाचा असा GR निर्गमित करून राज्यातील 19 जिल्ह्यातील 224 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच की राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून जवळपास 40 तालुक्यामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ, दुसऱ्या GRच्या माध्यमातून 1021 महसूल मंडळे, तिसऱ्या GRच्या माध्यमातून 220 महसूल मंडळे आणि त्याच्या व्यतिरिक्त काही जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी बघता त्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे त्या जिल्ह्यातील जवळपास काही महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा 24 फेब्रुवारी 2000 सॉरी 16 फेब्रुवारी 2024 रोजी महत्वाचा असा GR निर्गमित करून राज्यातील जवळपास 19 जिल्ह्यातील 224 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दुष्काळ घोषित करण्यात आलेल्या महसूल मंडळांना किंवा या सर्व जिल्ह्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून वीज बिलामध्ये, शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये 35.5% सूट, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांना जे काही फीसची सवलत आहे, शिक्षणामध्ये जी काही फीस माफी आहे तिची सवलत, याचबरोबर जे काही शेतकऱ्यांचं पुनर्गठन आहे बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना पुनर्गठन दिलं जातं, याचबरोबर इत्यादी सवलती, शेतसारा वसुलीला स्थगिती किंवा इतर दुष्काळ घोषित झालेल्या भागातील शेतकऱ्यांना त्या सवलती मिळत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभा व लोकसभा निवडणुका, आगामी निवडणुका पाहता याच्या पार्श्वभूमीवर दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना काही मदत मिळते का याच्याकडेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मदत जर सरकारने जर मंजूर केली तर या सर्व दुष्काळग्रस्त भागातील जिल्ह्यातील, तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही मदत मिळू शकते. तर ही जी काही मदत जर जाहीर झाली तर हेक्टरी 8,500 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून ही मदत केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून 19 जिल्ह्यातील दुष्काळ घोषित केलेल्या महसूल मंडळाची नावे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.